Gaodevi मात की.
ठाणे जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सायवन गावातील गावदेवी मंदिराचे भूमिपूजन व वृद्धाश्रमात फळे व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. सायवन गावात बोईसरचे आमदार राजेश पाटील यांच्या समवेत राजेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गावदेवी मंदिरात दर्शन घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने वाढदिवसाचा केक कापून ग्रामस्थांनी राजेंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त मेढेफाटा, थळ्याचा पाडा, जांभूलपाडा, सकवार या ठिकाणच्या वृद्धाश्रमात वृद्धांना फळे व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी जीर्णोद्धार कार्यक्रमाप्रसंगी आमदार राजेश पाटील, पंचायत समिती सभापती अशोक पाटील, माजी बांधकाम सभापती पांडुरंग पाटील, सायवन ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर स्वप्नाली जाधव, उपसरपंच गणेश जाधव व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
आपल्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय राजेंद्र पाटील साहेब यांचा आज 62 वर्ष पूर्ण, 63 वर्षामध्ये पदार्पण करत असताना त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या दोघांच्या आयुष्यामधला प्रदीर्घ काळ असा एकत्र राहिल्याने आज त्यांचं तब्येत बघता आणि त्यांचं कार्य बघता त्यांनी जे काही कार्य चालू ठेवले ते समाधान त्याच्याबद्दल व्यक्त करावं असं वाटतंय. आणि आज सायवन ग्रामपंचायतीमध्ये हा उपक्रम फक्त इथेच नाही तर पूर्ण ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे कार्यक्रम आज आहेत. कारण त्यांचं एक उदार व्यक्तिमत्व आणि एक चांगलं कार्याला प्रेरित होऊन त्यांनी अतिशय लोकसंग्रह, मित्रपरिवार त्यांनी जमवलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम आहेत. परंतु विशेष म्हणजे आज त्यांनी सायवन ग्रामस्थांसाठी ज्या ठिकाणी त्यांनी इथे पूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि इथेच गावचं विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे ग्रामदेवता ही गावची असते, तिचंही स्थान मजबूत झालं पाहिजे, तिलाही चांगलं घर मिळालं पाहिजे, मंदिर मिळालं पाहिजे, असं एक चांगला विचार करून आणि त्यांनी ग्रामस्थांपुढे हा विचार व्यक्त केला आणि त्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांना त्याचा खूप आनंद आहे, पंचक्रोश लोकांना आनंद आहे. आणि आज त्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने होतोय, असं हे पवित्र काम आज त्यांच्या दिवसाने होतंय, असं भाग्य खूप कमी लोकांना मिळते. त्याबद्दल मला मनापासून त्यांना खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात.
सायवन ग्रामस्थांच्या वतीने आज आपला वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेला आहे. काय भावना आहेत?
खूप आनंद वाटतो.
खरं म्हणजे या गावावर माझं नेहमीच प्रेम राहिलेलं आहे. या गावाने मला नेहमीच मोठं केलेलं आहे आणि या गावाच्या जे माझ्यावर ऋण आहेत ते कधीच न फिटणारे असे ऋण आहेत. गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करत असताना ग्रामस्थांकडनं, विशेषतः या गावातील काही महिलांकडनं अशी मागणी झाली की आपल्या गावदेवीचे जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, ते पडकळीस आलेले आहे. आणि त्यांना आपण सांगितलं की या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करू आणि ग्रामस्थांपुढे आम्ही तसा विषय ठेवला आणि आज या गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार माझ्या वाढदिवसानिमित्त होतोय. मला खूप आनंद होतोय. आपल्या हातून काहीतरी चांगलं काम होतंय याचा खूप मनापासून आनंद होतोय. हे मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीने येत्या काही दिवसातच पूर्ण होईल आणि पूर्णत्वास जाईल, याचं एक मनापासून समाधान वाटतं.